कामात.
आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामधील नगरपालिकेमध्ये आणि नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे. आणि आता तुम्ही पाहत असाल, नगर परिषद उमरखेड सार्वत्रिक निवडणूक 2025, एक खिडकी कक्ष. आता एक खिडकी कक्ष या ठिकाणी कोणकोणते काम होते ते आपण जाणून घेऊया. साहेब, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तर पठाण साहेब या ठिकाणचे झोनल ऑफिसर आहेत, झोनलच ना?
बोला. हो.
या ठिकाणचा कारभार त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्या आधिपत्याखाली हे सर्व कर्मचारी काम करतात.
हो सर.
तर ही जी एक खिडकी कक्ष आहे, या ठिकाणी कोणते कोणते काम होतात, हे जरा तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हो. ठीक आहे.
हा.
एक खिडकी कक्षामध्ये नादेय प्रमाणपत्र व शौचालय प्रमाणपत्र.
नादे
नादेय प्रमाणपत्र व शौचालय प्रमाणपत्र हे दोन्ही प्रमाणपत्र देण्याचं काम चालू आहे. एकूण फॉर्म आले 133. तयार फॉर्म आहे आमचे 81, 105. 105 मधून 81 प्रमाणपत्र अर्जदारांना देण्यात आलेलं आहे. 24 तयार आहेत आणि 32 फॉर्म चौकशीसाठी, अहवालासाठी गेलेले आहेत.
तुमच्याकडे उमेदवारीसाठी, म्हणजे जे उमेदवार उभे राहणार आहेत, त्यांना तुम्हाला ह्याच्यासाठी अर्ज करावा लागतो का?
हो. हो, अर्ज करावा लागते.
आणि त्याच्यानंतर तुम्ही ते दोन्ही प्रमाणपत्र देता?
आम्ही पूर्ण कायद्याची मालमत्ता पट्टी, करपट्टी, इतर कोणतीही पट्टी नगरपालिकेची असतील, ते नील करून घेता, तेव्हाच आम्ही प्रमाणपत्र देता.
तोपर्यंत नाही?
तोपर्यंत नाही.
तर या ठिकाणी झोनल ऑफिसर साहेब असं म्हणतात की जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांच्यावर काही मालमत्ता नगरपालिकेची वसुली असेल तर ती पूर्णतः वसूल केल्यानंतरच ह्या ठिकाणचे प्रमाणपत्र दिले जाते आणि नंतर तो उमेदवार ते कागदपत्र जोडून आपली उमेदवारी दाखल करू शकतो. तर पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.